आता मालासन करायचं आहे. त्यासाठी म्हणून पावलं एकमेकांना समांतर ठेवा. हात समोर ताणून घ्या. श्वास सोडत सोडत दोन्ही गुडघे दोन्ही बाजूंना पसरवत हात मागे घेऊन जा. हात एकमेकांमध्ये गुंफवून घ्या. श्वास घ्या. Chin away from the chest करत एक, दोन, तीन, चार, पाच. हात सोडा. रिलॅक्स. खाली बसा. पाय ताणून घ्या.